राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आज यांचा दौरा बीडमध्ये सुरू झालेला आहे. त्याच अनुषंगाने आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये DPDC बैठक सुरू झालेली आहे. मात्र या अगोदरच आता काही व्हिडिओ समोर येत आहेत, तर जे आंदोलक आहेत त्यांना पोलिसांनी त्यांच्याच घरी नजरकैद केल्याचं पाहायला मिळतंय. कारण मागील काही काळामध्ये या आंदोलकांनी मोठे आंदोलन केलेले होते. यामध्ये जर पाहायला गेलं तर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाचे जिल्हा प्रमुख गणेश वरेकर असतील, यांना देखील त्यांच्याच घरी नजरकैदेमध्ये पोलिसांनी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर शरद पवार गटाच्या ज्या कार्यकर्त्या आहेत हेमा पिंपळे यांना देखील त्यांच्याच घरी नजरकैदेमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. याचबरोबर अजित पवार यांच्या दौऱ्यामध्ये कोणताही व्यत्यय येऊ नये यासाठी शासन प्रशासनाने कठोर या ठिकाणी पावलं उचललेले आहेत. मोठा तगडा बंदोबस्त या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळतंय आणि या सगळ्या गोष्टीमध्ये कडक नजर आता या पोलीस प्रशासनाची या ठिकाणी पाहायला मिळते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि यामध्ये हा दौरा सुरळीत पार पडावा.